शहर मध्यचे आमदार आदरणीय देवेंद्रजी कोठे आणि त्यांचे सगळे सहकारी आणि त्यांचं प्रतिष्ठान यांच्या वतीनं हा ऐतिहासिक असा सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी झाला. आणि या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं जवळजवळ 24 वधूवरांना आशीर्वाद देण्याचा योग आला. खऱ्या अर्थानं कोठे कुटुंबाला समाजसेवेचा वारसा त्या कुटुंबियांना अनेक सामाजिक उपक्रम हे कुटुंब सातत्यानं राबवत असतं. आणि अलीकडच्या कालखंडामध्ये माझे सहकारी मित्र आणि सोलापूर मध्यचे आमदार आदरणीय देवेंद्र कोठे हे खूप या भागामध्ये समाजसेवेचं काम करत असतात आणि सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना हा सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी ते आयोजित करतात. पाठीमागच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणावर हा सोहळा झाला आणि याही वर्षी एवढा भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी होतोय. आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहात. मी खऱ्या अर्थानं अख्ख्या कोठे कुटुंबाला आणि देवेंद्रला मनापासून धन्यवाद देईन. आपल्या आजोबांनी, आपल्या वडिलांनी, आपल्या चुलत्यांनी या सगळ्यांनी जो समाजसेवेचा वसा वारसा घालून दिलेला आहे तो सातत्यानं आपण पुढे घेऊन जात आहात. आणि त्याचाच हा भाग म्हणून आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा सोहळा आपण आयोजित केला. आणि मला 2 दिवसापूर्वी या सोहळ्याचं निमंत्रण देण्यासाठी सपत्नीक त्यांनी माझ्याकडे आले आणि तेव्हा या सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या दाम्पत्यासाठी जे कुटुंब चालवण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या संसाराच्या उपयोगाच्या वस्तू, त्या विवाहाचा जो पारंपरिक विधी आहे तो विधिवत पार पाडण्यासाठी जे काही करायला लागेल ते सगळं अगदी आपल्या घरचा विवाह सोहळा असल्यासारखं, किंबहुना त्याच्याही पेक्षा चांगला विवाह सोहळा साजरा करताना हे दोन्ही कुटुंबीय मला दिसले आणि त्यांची जी आत्मीयता या विवाहाबद्दल होती ती खऱ्या अर्थानं सामान्य जनतेबद्दल त्यांचं असणारं प्रेम यातून दिसतं. मी पुन्हा एकदा या सगळ्याच दाम्पत्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देईन. त्यांचं आयुष्य भरभराटीचं आणि उज्ज्वल हो. त्यासोबत जो सेवेचा वारसा कोठे कुटुंबाला आहे तो सेवेचा वारसा असाच सातत्यानं पुढे जावा आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद देवेंद्र कोठेंसोबत त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांसोबत राहावे अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळेजण या विवाह सोहळ्याला उपस्थित राहिला, आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि आपल्या सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि देवेंद्र, आपण मला या सोहळ्यासाठी आमंत्रित केलं आणि या ऐतिहासिक सोहळ्याचा एक सदस्य म्हणून या ठिकाणी येण्याची संधी निर्माण करून दिली, आपल्यालाही मी मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद.